बदलापुरातल्या उल्हास नदी किनाऱ्यावर चोरट्यांचा अक्षरशः सुळसुळाट झालाय. या चोरट्यांनी नदीत पोहण्यासाठी गेलेल्या पर्यटकांची चारचाकी गाडी फोडत 1 लाखाचा ऐवज लंपास केलाय. या चोरट्यांनी एकाच दिवशी 2 पर्यटकांची गाडी फोडल्यामुळं पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. रविवारची सुट्टी असल्यामुळं उल्हासनगरातील रहिवासी मयूर बनसोडे आपल्या मित्रांसोबत बदलापुरातल्या बॅरेज धरण इथं उल्हास नदीवर पोहण्यासाठी आले होते. इतर पर्यटकांप्रमाणेच त्यांनी आपली चारचाकी नदी किनारी रस्त्यावर लावली आणि ते पोहण्यासाठी नदी पात्रात उतरले. हीच संधी साधत चोरट्यांनी कटावणी आणि पाण्याच्या साहाय्यानं त्यांच्या कारचा दरवाजा तोडला आणि कारमधील 2 mobile phone, laptop, audio system तसंच जवळपास 27,000 रुपयांची रोकड लंपास केली. हे चोरटे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी कारचं बरंच नुकसानही केलंय. या प्रकरणी तक्रारदार मयूर बनसोडे यांनी badlapur पश्चिम पोलीस स्थानकात अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे. मात्र चोरट्यांना पकडण्याऐवजी तुम्ही नदीत पोहायला का गेलात असा जाब विचारत पोलिसांनी आपल्यालाच गुन्हेगार ठरवल्याचा आरोप मयूर बनसोडे यांनी केलाय. महत्त्वाचं म्हणजे उल्हास नदी किनाऱ्यावर चारचाकी फोडून त्यातील सामान लंपास करण्याची ही कालच्या दिवसातली दुसरी घटना आहे. आंबेशिव जवळही एका पर्यटकाच्या बाबतीत असाच प्रकार घडल्याचं समोर आलंय.
साहेब, ते जस्ट आम्ही बॅरेजला गेलेले दुपारी शुक्रवारी ते 3:30 वाजता आम्ही तिकडे पोहोचले आणि जस्ट ते नदीच्या आतमध्ये जात होते तर तिकडे 8 ते 10 लोक मंडळी इकडे बसलेली होती, दारू पीत बसलेली, एकदम शांतपणे बसलेली होती. तर आम्हाला थोडा डाऊट आला की एकदम शांत कसे बसले. आम्ही बोललो निसर्गाचा मजा घेणारे लोक आहे, तर लक्ष दिलं नाही. आम्ही आपली गाडी पार्क केली तिकडे आणि जस्ट नदीच्या आतमध्ये गेले तर तिकडनं आतमध्ये गेले एक 10 मिनटं जर पाणीमध्ये उतरतच होते तर एक मुलगा आला, कोणती गाडी कोणाची, सिल्वर गाडी कोणाची, सिल्वर कोणतरी दारू तोडतोय आणि काच फोडतोय. मग आम्ही पटकन पाण्यातनं निघाले आणि पटकन जात होते. तसंच बघितलं तर काय हे पूर्ण गाडीचं नुकसान केलेलं आहे. गाडीचं पूर्ण गाडीला गाडी चोरी करायचा प्रयत्न केलेला आहे आणि पूर्ण तोडलं आहे गाडीला. आणि गाडीमधनं पूर्ण गाडीमधले माझा मोबाईल, माझ्या मित्राचा मोबाईल, गाडीमध्ये माझी कॅश होती 22,500 रुपये, 500चे नोटा होते आणि 700-800 रुपये सुट्टे होते आणि माझ्या मित्राचे 3800 रुपये वॉलेट आणि 3800 रुपये वॉलेटमधनं वॉलेट पण गायब केलेलं आहे, त्याच्यामध्ये 3800 रुपये होते आणि एक मित्राचे 500 रुपये गेले फक्त. आणि 3 जणांचे आमचे चोरीला गेले, 2 मोबाईल, एक लॅपटॉप, गाडीचा प्लेयर, गाडीचे नुकसान केलेलं आहे, गाडीचा डोर पूर्ण डॅमेज केलेला आहे आणि चोरी करण्यात आले. पण आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण गेले, पण पोलीस स्टेशनने आम्हाला सहकार्य बरोबर केलं नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.